राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आम्ही सध्या कुठे आहे माहिती आहे का? थेट शेतात आहे. शेतात. आणि शेतात काय चालू आहे तर आपण ते मकाचे कणसं मोडून घेतले आणि मग ते आता राहिलेली जी मका आहे त्याचा जनावरांसाठी चारा म्हणून वापर होतो ना, मग त्याच्यासाठी आम्ही आता रानात आलेलो आहे. तर गुरु आणि त्याची मम्मी म्हणजे तुमची नानी हे सकाळपासूनच आले होते. मी फक्त दूध टाकून आलो गावात, दूध डेअरीला आणि चटणी नेरीला, दूध डेअरीला टाकून आलो आणि मग इथं आलोय. थकला? घामाघूम झाला तू दुपार. हां आहे ना, थकला ना? अरे घामाघूम झालं हो पोरग पार. आणि मी नाही झालो, मी आत्ताच आलो ना मग. हां, शेती करायची का शाळा शिकायची?
शाळा शिकायची हो, इथं काय करायचं?
हा घास पाहिलं का तुम्ही, मानसिकता वेगळी होत चालली पोरांची. पण शेती नको म्हणते पोरं, कारण कष्ट करायला नको, आहे की नाही?
हम्म.
हां नको. आणि मग तिकडे नोकरी बरी.
हा मग काय,
अरे इथं शेती म्हणजे स्वतःच मालक आहे,
स्वतः सगळं करायचं.
स्वतःच सगळं करायचं, स्वतःच मालक आहे. तर असं हे चालू आहे. हां आहे की नाही? पोरगं वैतगलं गड्या वावराला, वावराला पोरगं वैतगलं. हे काय चालू आहे नानीचं? ओ
माझ्या काही नाही खाऊ, मी काय करते तुम्हाला माहित नाही का?
काय करू राहिली तू?
सकाळपासून रानात आले आज, दमला आला, हे दमला आलाय मला कितका.
काय करू काय राहिलं असं कोणता डोंगर? आणि मला दम द्यायला दम राहीन का तू इकडं? मग दम लागला तर
बाई मी तुम्हाला कधी दम देते हो,
असं.
मला नाही आवडत तुम्हाला दम द्यायला.
हम्म
घामाघूम झाले मी पहिले. हं मग काय भावानं बहिणीनं आज काय सकाळी सकाळी रानात आले, मका सोंगायचं काम चालू आहे.
हम्म
आता हे मकाचे कणस आहे ना, निम्मी निम्मी डुकरांनी खाल्ले आणि मी राहिले होते, मला तेवढे कोय ना पदरात पाडून घ्या. मग एक दिवस 4-5 दिवस झाले तेव्हा तेवढे खुडले आम्ही, मी मुलगी आणि मुलगा, आम्ही तिघांनी. यांचा पाय दुखत म्हणून यांना त्रास होईल म्हणलं नका येऊ तुम्ही.
हा पाय दुखतो, किती काळजी पाहिली का तुम्ही आता? पहा बरं का. आणि आपण आजच घेतलं, उद्याच केलं असतं ना हे काम.
हां उद्या करू, तुम्ही नका येऊ, आम्ही करू.
उद्या. आणि मी काय करणार आहे उद्या?
तुम्हाला दवाखान्यात जायचं ना उद्या.
हा मग मला दवाखान्यात जायचंय उद्या, म्हणून आजच सगळे काम उरकून घ्या.
पाहिलं का भावा बहिणींनो, असं राहत असतं का?
काय राव, असं कुठं असतंय वय?
हा हो, पण मग मला काय वाटत नाही का तुमचा पाय दुखतो का, काळजी नाही का? हं, मला सांगा.
तुला लई काळजी आहे मई.
नाही आहे काळजी?
आहे ना.
मग भाऊ बहीण सांगते त्यांना आहे, म्हणजे मला आहे का नाही तुमची काळजी म्हणून? हां.
अरे मी सांगतो ना आहे म्हणून, तो भावा बहिणीला काय बोली ती?
हं. मग आता हे धांड राहिले ना, मकाचे कणसं मोडून घरी वाहिले गुणीत घालून, आणि आता हे थोटं राहिले ना, मग ते सोंगून अजून हिरवे ना म्हणलं मग गायांना बॅगी भरून ठेवा, कारण ते सोंगलं आणि गंज जर मारलं ना वाळून तर पाऊस जर आला तर सगळं सडून जाईल.
हा. हम्म. हम्म. आणि पाऊस जर आला तर काळा पडत होते. हा.
आणि त्याच्यात उंदरं पण हे होत्या तिथं, अशी एका कडाला थप्पी जर मारली ना तर उंदरं लागते, उंदरं सारे नाश करते. म्हणलं मग बॅगी भरू, काय भरतीन त्या 2-3 बॅगी भरून टाकू म्हणलं.
हा, इनरी आणल्या ना मी त्याच्या आत्ताच.
आणल्या का?
हा, 100 रुपयाला दोन आणल्या, 200 रुपयाच्या.
केवढ्या लेक येणार होती हो? 100ला आहे का? हो का?
म्हणलं आता दोन आज करू, असं करू म्हणलं, मग आज जेवढं भरून होईन तेवढं होईन, उद्या मग पाहू मग आहे का नाही.
हां,
उद्या मी दवाखान्यातून आलो का परत सोंगून ठेवेल राहीन. आणि फक्त पाऊस नाही आला पाहिजे, पाऊस आला का हे सगळं परत काळा पडून जाईन.
म्हणून तर चाललंय खरं गडबड.
म्हणजे काहीच पदरात भेटना, मका लावल्यापासून काही पदरात भेटा नाही सध्या.
म्हणून तर गडबड चालली मैवली म्हणलं याच्यात.
हा ना बाई, तुलाच लय काळजी, मला कुठं काळजी आहे, है ना रे दादे?
अहो पण मी असं म्हणलेच नाही, तुम्हाला पण काळजी आहे सगळ्या गोष्टींची. का रे दादा, आहे का नाही?
हा, त्यालाच विचार तू इकडे दादे.
दादा इकडे.
<laughs> मामा सोंगेच का?
<laughs> त्याला आहे ना म्हणजे असं लई बोलत नाही तो, शांत आहे ना, त्याच्यामुळे त्याला असं वाटतं आपण शांतच राहून घ्यावं, बोलून द्यावं मम्माला आणि पप्पाला. हम्म? शांत आहे तो, त्याला जरी काही फडाफडा बोललं ना तरी कधी मागं बोलत नाही ते.
बोलूच नको ना पण त्याला.
हम्म. अहो पण मग राग आल्यावर काही चुकल्यावर मुलांना बोलावं लागत का नाही भावा बहिणींना? सांगा बरं नक्की कमेंटमध्ये, कारण त्यांना जर चुका झाल्या आणि नाही बोलला ना तर ते म्हणते मग पुढच्या वेळेस परत चूक करतील.
हम्म. हम्म.
त्यासाठी वेळेत दापलेलं कधी पण चांगलं राहतं पोरांना, दापावंच लागत कोणाला का ना.
चांगलं राहत. हा, तर आज
आता हे पण मला दापीत राहते काही टायमाला मा चुकल्यावर, मग आता दापावंच लागत ना. हं? <laughs> अहो माझं चुकल्यावर मग मला दाखवाच लागत ना, काय हे असं नको करू बरं का, तो चुकत असं सांगा ते, मग पुढच्या वेळेस मी पण तशीच.
मला वाटलं दाद्यालाच म्हणून राहील तू.
नाही माझं हो, माझं चुकल्यावर तुम्ही मला सांगतच ना का अरे असं हे असं नाही करायचं, असं चुकत बरं का, मग मी पुढच्या वेळेस तसं करीत नाही ना.
हा. हा, म्हणजे नीट.
माणूस सुधरून वागत, बोलला का का माणूस सुधरून वागत, मला एवढंच सांगायचंय तुम्हाला.
हा.
त्याचा अर्थ असा होतो का माणसानं कोणी पण असलं ना चुकलं ना तर सांगितलं पाहिजे का हे चुकत बरं का तुझं, मग पुढच्या वेळेस माणूस काय म्हणतं ना, ठेस लागले पाऊल उचलून टाकते, असं गंमत आहे ती.
हा का? हा, तर चालूच आहे आमचं हे राडा.
म्हणजे चुकल्यावर माणूस.
शेती म्हणजे काम आलं आणि काम म्हणजे शेतीच.
हां
मरमर मरायचं, ज्याला फार मरतो त्याला फार्मर म्हणतात, आहे की नाही?
हां, मग आता काय करणार, आता आपला व्यवसाय हो शेतकरी ना आपण, हां काम करणं.
ते जाऊन दे, मरू द्या. आपला हा व्यवसाय आपल्याला. तर मग उद्या उद्या सोमवारी मी लोणीच्या दवाखान्यात जाणार आहे, लोणी प्रवरानगरच्या दवाखान्यात येणार आहे. असलं कोणी आपले भाऊ बहीण तिथं आसपास तर या, नाही तर मी दवाखान्यात समजा ॲडमिट झालो मग या, नाही तर ऑपरेशन झाल्यावर या, नाही तर घरी या, पण या आणि चिक्कू घेऊन या.
या. काय
एक पार्लेजीचं बिस्किट पुडा घेऊन, पार्लेजीचं बिस्किट पुडा घेऊन या.
या दिवसात कुठं चक्कू राहत असतात. हं?
हां, तर या 100%.
त्यांच्या मनानं ते काय आणतील ते आणतील, नाही आणलं तरी चालेल, पण तुम्ही आलेले हे महत्वाचं.
हा असं या, हा तुम्ही या भेटायला या 100%.
हा असं आहे ते.
हां, तर चालू देतो आमची कामं आता. आता ही मका गाडीवर वाहून टाकायची मला. हां, तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा बरं का, कमेंट करा आणि नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.